चला तर आज आपण मस्त असा पारंपरिक पद्धतीने आंबरस कसा करायचा ते बघूया आणि त्यासाठी खाण्यासाठी आंबोळी आणि आंबरस असा हा बेत आहे. आता प्लेन आंबोळी आणि मी मसाल्याचे आंबोळी दोन्ही केलेले आहेत आणि हे आंबोळीचा व्हिडिओ मी आधी पोस्ट केलेला आहे, जो त्याचं पीठ कसं बनवायचं तेही दाखवलेलं आहे. इथे मी आंबे घेतलेत, हापूस आंबे आहेत, तुम्ही हापूस किंवा पायरी घेऊ शकता. आंबरस करण्यासाठी शक्यतो हापूस आंब्याचा छान आंबरस होतो, आम्ही शिकरण म्हणतो त्याला. तर अशा पद्धतीने छान धुवून घ्यायचं, आधी आपण हात स्वच्छ धुवून घ्यायचे आणि हे देठाची जो भाग आहे तो काढून घ्यायचा, कारण त्याच्यावर चुन्याची निवळी लावलेली असते, ते ते काढून घ्यायचं आणि स्वच्छ धुवून घ्यायचं. मस्त आंबा हा धुवून घ्यायचा, तोंडावर चीक आलेला असतो तो चीक छान असा दाबून काढून घ्यायचा, म्हणजे जर हा चीक तोंडाला किंवा ओठाला लागला तर तोंड येतं, घशात लागला तर घसा खवखवतो, म्हणून चीक चांगला छान पिळून घ्यायचा आणि आंबे स्वच्छ धुवून घ्यायचे. बघा मस्त असे आंबे धुवून घेतलेत आणि आता ह्या देठाचा भाग आहे त्याच्यावर अंगठा ठेवायचा आणि आंबा हा असा दाबून दाबून त्याचं कोयीपासून वेगळं करायचं, हे रस आहे तो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे हे ज्या गाठी असतात आंब्याच्या जास्त आंबरसाच्यामध्ये त्याच्या दाबून केल्यामुळे काय होतं, गाठी फुटून येतात आणि आमरस छान पटकन निघून जा येतो, कोयीपासून साल वेगळी होते, त्यासाठी हे असं करायचं. तर तुम्हाला हे असं नसेल करायचं तर तुम्ही चिरून घेऊन चमच्याने गर काढूनही करू शकता, पण ही एक पारंपरिक जुनी पद्धत आहे, त्याच पद्धतीनं मी करते. आणि हा कोयीपासून गर आहे अशा पद्धतीने हा दाबून काढून घ्यायचा, हाताने कुस्करून घ्यायचा, छान मस्त असा हा गर निघतो आणि कोय बाजूला होते. अशा पद्धतीने मी सगळेच करून घेते. आता तुम्हाला जर आमरस थोडासा घट्ट पातळ हवा असेल तर हे कोय आणि हे साय बाजूला साल जी बाजूला काढून ठेवलेली असते ती त्याच्यामध्ये एक अर्धा वाटी पाणी घालून स्वच्छ धुवून घ्या आणि मग ह्याच्यात वापरून घ्या पाणी, ते थोडंसं पातळ होऊन जाईल. आमच्याकडे घट्टच खातात, हे बघा बघू शकता तुम्ही. अशा पद्धतीने हे सगळं काढून घ्यायचं. आणि आता हा जो गर आहे तो हातानेही तुम्ही कुस्करू शकता अशा पद्धतीने. बघा पूर्वी अशी पद्धत वापरायची की हातानेच जेवढा कुस्करला जाईल तेवढा कुस्करून घ्यायचा, पण मी आता हा मिक्सरमध्ये करून घेणार आहे. एक मिक्सरचं भांडं घ्यायचं, मोठं भांडं जे असतं ते घ्यायचं आणि त्याच्यामध्ये हा सगळा गर ओतून घ्यायचा. आणि याच्यामध्ये आता हे गोडानुसार तुम्ही गूळ किंवा साखर घालू शकता.
इथे मी गूळ घेतला आहे, एक दोन मोठे चमचे किसून घेतलेला गूळ आहे. तुम्ही गुळही वापरू शकता किंवा साखरही वापरू शकता, जेवढं गोड लागेल तेवढं तुम्ही करू शकता. आता ह्याच्यामध्ये मीठ घालायचं, एक चिमूटभर मीठ घालते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही वेलची, जायफळ किंवा सुंठ याच्यामध्ये वाटून घालू शकता जर आवडत असेल तर. आमच्याकडे शक्यतो नाही आवडत म्हणून मी घालत नाही. आणि आता हे मिक्सरला वाटून घ्यायचं. बघू शकता तुम्ही मस्त असा घट्टसर, एकही गाठ राहिलेली नाही, छान असा एकजीव झालेला आमरस तयार झाला. आता याला एक दोन तास तुम्ही फ्रीजमध्ये ठेवा, थंड झाल्यानंतर खूप छान लागतं. आणि टिफिनमध्ये द्यायचं असेल तर तुम्ही याच्यामध्ये एक दोन बर्फाचे खडे टाकून तुम्ही द्या. दोन ते तीन तास तुमचा आमरस एकदम मस्त राहतो, अजिबात आंबट होत नाही. बघा मस्त असा घट्टसर झाला आमरस तयार. आता ह्या फ्रीजमध्ये ठेवायचा. आंबे आंबे थोडेसे गरम असतात त्यामुळे पोटाला थोडंसं ग गरमी होते म्हणून थोडंसं थंड करून आता हे आंबोळे करणार आहे मी. जे घावनाचं पीठ मी करून दाखवले आधीच्या व्हिडिओमध्ये तेच पीठ आहे हे. एक पेलाभर पीठ घेतलं, त्याच्यामध्ये पाणी घालायचं. आता एक वाटी पिठासाठी तीन ते साडेतीन वाटी पाणी अस लागतं. तुमच्या तांदळाच्या पिठावर अवलंबून आहे, तांदूळ जेवढे जुने असतील तेवढं पाणी जास्त लागतं, तर पाणी कमी जास्त होईल. थोडंसं मीठ घालायचं आणि हे छान मिक्स करून घ्यायचं. पाणी घालून सतत सतत ढवळून घ्यायचं. एकदम पातळ असं पाण्यासारखं पीठ करून घ्यायचं. जसं जेवढं पातळ पीठ होईल तेवढे तुमचे घावणे आंबोळ्या म्हणू शकता. आम्ही याला आंबोळ्याच म्हणतो, काही भागाकडे याला घावणे म्हणतात. तर दुसरी वाटी पाण्याची आहे ती थोडंसं पाणी बाजूला काढून ठेवलं आहे आणि आता हे मिक्स करून घेतलं मी. तसंही तुम्ही मिक्सरमधूनही करू शकता पातळ पीठ, पण गरज पडत नाही कारण तांदळाचं पीठ असतं, लवकर गाठी मोडल्या जातात. बघा बघू शकता तुम्ही, इतपत पातळ थोडंसं करून घ्यायचं आहे. अगदी पातळ करायला लागतं, जास्त घट्ट कराल तर तुमचे आंबोळी जी आहे ती थोडीशी घट्ट होते. थोडंसं मी अजून पाणी वापरते, जरासं मला घट्ट वाटतंय. म्हणजे एक वाटी पिठासाठी मी तीन वाटी पाणी घातलं आहे. त्याच्यावरही पुन्हा तुम्ही मिक्स करून बघा, अगदी तुम्हाला वाटलं तर पुन्हा घालू शकता आणखी. हे घावणं, हे आंबोळी जे आहे अगदी थोडं थोडं रोज थोडी थोडी केली तुम्ही, पीठ करून ठेवलं आणि जर तुम्हाला येत नसेल तर अगदी थोड्या थोड्या प्रमाणात घ्यायचं आणि करायचं. मस्त होतात ह्या आंबोळ्या.
साऊथ इंडियन गाडीवर याचे मात्र ह्या पिठामध्ये किंवा तव्यावर कांदा, मिरची, टॅमॅटो घालतात, कोथिंबीर घालतात. अशा पद्धतीने मस्त ते करतात डोसा, त्याला नीर डोसा म्हणतात. तर तोही मी इथे याच व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. बघा, बघू शकता इतपत पातळ पीठ आहे, अगदी म्हणजे तुम्हाला चमच्याला मागे बाग बघायचं चमचा फिरवून अगदी पांढरट थोडासा कलर आला की तुमचं पीठ तयार झालं. आता डोसा घालून आंबोळी घालून घेऊया. तवा गरम करून ठेवला आहे. तवा मात्र अगदी कडकडीत गरम पाहिजे, गॅस अजिबात कमी करू नका ना, एकदम पाणी असतं त्यामुळे वेळ लागतो. आणि जर तुमचा गॅस कमी असेल तरी ही आंबोळी उठणार नाही किंवा तव्यापासून वेगळी होत नाही, खूप चिटकून बसते. म्हणून गॅस एकदम मोठा ठेवायचा, याला झाकण ठेवायचं आणि एक पाच मिनिटासाठी आपण दोन तीन मिनिटासाठी याला वाफ देऊन घ्यायची. मध्ये मध्ये उघडून चेक करायचं, कारण एकदम पाणी असतं ते सुकायला थोडासा वेळ लागतो, थोडंसं कोरडं होण्यासाठी वेळ द्यायचा, अगदी एक पाच मिनटं तरी लागतातच. आंबोळी जी आहे ती एकदम निगुतीने करावी लागते, घाई गडबडीत अजिबात होत नाही, त्याला वेळच द्यावा लागतो भरपूर, तरच तुमच्या ह्या घावणं व्यवस्थित निघतात छान. या अशाच पद्धतीने ज्वारीच्याही आंबोळ्या करतात. हे बघा पूर्णपणे कोरडं झालं की आता हे बघा पटकन निघून येतं हे, अगदी भिड्याच्या तव्यावरही छान निघतात हे आंबोळे, बघू शकता तुम्ही. मस्त अशी कोरडी झाली की तुमची आंबोळी तयार झाली. आता तुम्ही याची बाजू पलटी करा किंवा नाही केली तरी चालेल. अशा पद्धतीने अशा पद्धतीने मी कांदा आणि मिरची घालून तेही दाखवते तुम्हाला करून. मी हे ह्या दोन्ही पद्धती मी आंबोळीचं जे घावनाचा व्हिडिओ आहे त्याच्यामध्ये दाखवलेला आहे, पीठही करून ठेवायचं दाखवलेलं आहे. ते पीठ अगदी पाच ते सहा महिने आरामात टिकतं. अशा पद्धतीने केलं तर पीठ मस्त. बघा दोन्ही बाजूनी दोन्ही प्रकारचे मी हे आंबोळी बनवून दाखवली. कशी वाटली रेसिपी मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडले तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. आपण पुन्हा भेटूया नवीन एका रेसिपीमध्ये, तोपर्यंत नमस्कार. गॅस आंबोळी करताना गॅस अजिबात मोठा लहान ठेवायचा नाही, बारीक करायचा नाही, नाहीतर तुमची आंबोळी अजिबात निघणार नाही. एकदम मोठ्या गॅसवरच हे करावं लागतं. तवाही चांगला छान असा.